पन्नास वर्ष तिथं ठासून काँग्रेसच होतं. पंधरा वर्षात गेम फिरला. सुभाष भामरे भाजपचा स्टँडिंग खासदाराचा चेहरा, पण धुळ्यासाठी दादा भुसे फिल्डिंग लावतात. नऊ जणांना जुळवायचं. भाजप धुळ्यात एकी कशी करणार? सगळे स्ट्रॉंग पंटर. तिथे एम I am active. दोन आमदार म्हटलं तरी भाजपसाठी तसे जडच जाणार. नेमकं घडलंय का? धुळे लोकसभा मतदारसंघ यासाठी भाजपच्या अनेक उमेदवारांची एकच भाऊगर्दी झाली. भाजपाचे निरीक्षक श्रीकांत भारती आणि माजी मंत्री राम शिंदे यांनी या मतदारसंघाची चाचपणी केली आहे. यावेळी भाजपच्या तब्बल नऊ इच्छुक उमेदवारांनी तिकिटाची मागणी केली आहे. त्यामुळे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अंतर्गत कलह आहे आणि त्याचा फटका भाजपला सुद्धा बसू शकतो. मुंबई येथे नुकतीच काँग्रेसची आढावा बैठक झाली. यात महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा मतदारसंघ काँग्रेसनेच मागून घ्यावा अशी आग्रही मागणी पुढे आली आहे. त्यामुळे महायुतीप्रमाणेच महाविकास आघाडीत सुद्धा तू तू मेमे होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तब्बल पन्नास वर्ष या मतदारसंघावर काँग्रेसनं राज्य केलं होतं, पण गेल्या पंधरा वर्षांपासून भाजपने येथे वर्चस्व प्रस्थापित केलंय. त्यामुळे भाजपच्या विजयाची ही मालिका सुरूच राहणार की खंडित होणार याची चर्चा होते. भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सलग दोन वेळा येथून विजय मिळवला, पण दोन हजार चोवीस मध्ये त्यांना पुन्हा तिकीट मिळेल की नाही याची शंका निर्माण झाली आहे. दिल्ली नेतृत्वानं नुकत्याच झालेल्या पाच राज्यातील विधानसभा निवडणुकीत नवे चेहरे देत जातीचं राजकारण जुळवून आणलंय. त्यामुळे भाजपला तीन राज्यात मोठे बहुमत मिळाले. हीच खेळी भाजप लोकसभा निवडणुकीत खेळत आहे. त्याचमुळे डॉक्टर भामरे यांना तिकीट मिळणार की नाही, की त्यांचा पत्ताच कट होणार याबाबत शंका व्यक्त केली जाते. धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव शहर, मालेगाव बाह्य आणि सटाणा असे विधानसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघांवर ज्या पक्षाचा प्रभाव त्याच पक्षाला येथे विजय मिळतो हा इतिहास आहे. या मतदारसंघात पूर्वी शिवसेना नेहमीच भाजपा उमेदवाराच्या मागे उभी होती, त्याचा भाजपाला फायदा सुद्धा होत होता. पण आता शिवसेनेचे शिंदे गट म्हणजेच मंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे यांचे भावी खासदार असे फलक धुळ्यात झळकू लागलेत. त्यामुळे धुळे मतदारसंघ भाजपकडे जाणार की शिंदे गटाकडे हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. मागील पंधरा वर्ष वगळता त्याआधी पन्नास वर्षे या मतदारसंघावर काँग्रेसनं राज्य केलंय. त्यामुळे काँग्रेसच्या आढावा बैठकीमध्ये अनेक इच्छुकांची नावे पुढे आली आहेत. आमदार कुणाल पाटील, धुळे जिल्हा अध्यक्ष श्यामकांत सनेर, नाशिक जिल्हा अध्यक्ष तुषार शेवाळे यांची नावे या यादीत आहेत. तर भाजपच्या यादीत तब्बल नऊ नावे आले आहेत. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाचे नऊ इच्छुक उमेदवार पुढे आलेत. विद्यमान खासदार सुभाष भामरे यांच्यासह माजी सनदी अधिकारी प्रतापराव दिघावकर, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, भाजपाच्या पदाधिकारी माधुरी बाफना, डॉक्टर विलास बच्छाव, जिल्हा परिषदेचे सदस्य हर्षवर्धन दहिते, बिंदू माधव हे प्रमुख इच्छुक उमेदवार आहेत. भाजपाची सत्ता असल्यामुळे धुळे मतदारसंघाचा गड सहजपणे शिंदे गटाला मिळण्याची शक्यता तशी कमीच आहे. त्याचं कारण म्हणजे धुळे शहर, धुळे तालुका आणि शिंदखेडा या मतदारसंघात अद्याप शिंदे गटाला पक्ष बांधणी करता आली नाहीये. त्यामुळे बूथ स्तरापर्यंत शक्ती असणारा भाजपा हा मतदारसंघ शिंदे गटाला सोडण्याची शक्यता नाहीच. त्याचवेळी डॉक्टर सुभाष भामरे यांचा जनसंपर्कही मोठा असल्यानं त्यांना दूर करणं हेही भाजपला मोठं जोखमीचं ठरू शकतं. पण सगळ्यात मोठी चाल इथे एम I am खेळेल, कारण धुळे लोकसभा मतदारसंघात मालेगाव मध्य आणि धुळे शहर या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये एम I एमचे स्टँडिंग आमदार आहेत. जिल्ह्यात धार्मिक ध्रुवीकरणाच्या राजकारणामुळे भाजपला आतापर्यंत यश मिळालंय, पण जिल्ह्यातील अल्पसंख्याकांचीही संख्या आता अधिक आहे. यामुळे हे दोन मतदारसंघ एम I एमकडे आहेत. आता जनता म्हणून धुळ्यामधील जर तुम्ही कोणी असाल तर तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये भावी खासदार म्हणून स्ट्रॉंग चेहरा कोण आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.